श्रावण महिना. श्रावण महिन्यात श्रावण सगळ्या सृष्टीचे सौंदर्य ओंजळीत घेऊन येतो. श्रावण अधिकच जवळचा वाटतो. तो माहेरवाशिणीला व्रतवैकल्य, मंगलमय वातावरण याचा मेळ साधणाऱ्या श्रावणात शिवपूजनाला अत्यंत महत्त्व आहे. स्त्रिया उपवास, व्रते, उपासना, नामस्मरण करतात, धार्मिक पथ्ये पाळतात. अशा श्रावणातल्या निसर्गाने ओंजळीत न मावेल इतके दिल्यावर ते उत्साहाने इतरांशी वाटून घ्यावे हा संदेश देण्यासाठीच श्रावणातील सण आणि व्रतवैकल्ये साजरी केली जातात. श्रावण सुरू झाल्यानंतर श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी या सणाला स्त्रिया नवीन कपडे व परिधान करतात, हिरव्या बांगड्या, मेहंदी काढतात. नागपंचमीच्या दिवशी झोका वगैरे खेळतात. तसेच आज आपण पाहणार आहोत की नागपंचमीच्या वेळेस नागपंचमीच्या दिवशी महिला हातावरती मेहंदी का काढतात. चला तर पाहूयात. सत्येश्वरीचा भावासाठीचा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाला. त्याने तिला शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली. तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला स सजवले. त्यातून सत्येश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.